नमस्कार, आता मी हरभऱ्याची डाळ शिजाय घालणार आहे पोळ्यांकरता. पुरणपोळी बनवणार आहे आज आम्ही संक्रांतीसाठी. तर त्याकरता काळजी घ्यायची, कितपत गरम पाणी करायचं. त्याआधी तेल टाकायचं एक चमचा आणि सोमट पाणी झालं की डाळ शिजाय टाकायची. मी आता एक वाटी डाळ टाकणार आहे. त्यात सोमट पाणी झालेलं आहे, त्याकरता एक वाटी डाळ घेतलेली आणि पातेल्यामध्ये शे डाळ शिजवणार आहे. अशा पद्धतीनं पूर्ण स्वयंपाक तुम्हाला दाखव बनवते. नमस्कार, मी हरभऱ्याची डाळ शिजाय घालणार आहे पुरणपोळींकरता. आज मकर संक्रांत आहे, त्याकरता गोड निवद करावा लागतो देवाला. तर मी एक वाटी डाळ घातली शिजायला. सोमट पाणी करून त्यात तेलाची एक चमचा टाकायची. पूर्ण स्वयंपाक तुम्हाला बनवून बनवून बघा मग कसे बनवते ते. पूर्ण स्वयंपाक पुरणपोळीचा बनवणार आहे, तर बघून तुम्ही बी बनवा. अच्छा, आणि थोडंसं जायफळ टाकायचं खिसून, ते असं खिसून घेतलेले. मूठभर मीठ घ्यायचं आहे. डाळ आता शिजली आहे, आपण हे आता पाणी काढून घेऊ, त्याची आमटी बनवायची. येळ म्हणतात ह्याला. अशी शिजली डाळ. काढणार आहे. येळवण्याचं पाणी, डाळ शिजवल्याचं पाणी असं साधारण एक पावशेर डाळ आहे तर त्याला पावशेरच गूळ टाकते मी. आपल्या चवीनुसार किती गोड करायचं त्याच्यावर आहे त्या. तर मी गूळ घेतलेला आहे. त्यातलं थोडं गुळाचं पाणी बी करायचं आहे, गुळवणी पोळी संग खायला. यातला थोडा गूळ ठेवून बाकीचा टाकणार आहे डाळीला. पुरण परतून घ्यायचं आहे आता. थोडं मीठ, जायफळ थोडं, दोन विलायच्या घेतल्यात ते आता टाकू आपण ह्यात. गूळ टाकू आणि परतून घेऊ. पुरण आता परतून झालेलं आहे, परफेक्ट झालेलं आहे पुरण परतून असं झालं. बंद करायचा गॅस. थोडं थंड झाल्यावर मिक्सरवर पुरण वाटून घेणार आहे. तीन पळ्या खोबरं, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर वाटून घेतलेली, कांदा, मोहरी टाकलेली, तडतड वाजते. आपण जिरे टाकू थोडी, हळद, गरम मसाला गोडा आणि त्यात हे आपण मसाला टाकू. तिखट मीठ चवीनुसार तिखट आणि मीठ घेतलेलं आहे, ते टाकू आपण यात. असं असा आमटी तयार झाली. याला येळाची आमटी म्हणतात, कडाची आमटी म्हणतात, डाळीचं पाणी काढले त्याची आमटी म्हणतात. अशी बरीच नावं आहेत त्याला. अशी केली आम्ही. त्या कोथिंबीर सोडू थोडी. आमटी तयार झाली. तर कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करू. थोडं थोडं पुरण घेऊन मिक्सरला बारीक करून घेऊया आता आपण. पुरण बारीक झालेलं आहे. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. पुरण आता काढून घेतलेलं आहे. असं झाले बारीक. येळाची आमटी, दूध, भात, कांदा भजी, पापड आणि पुरणपोळी असं जेवण आहे.
नाही पाहुणं म्हातारी तांगड बिनते पैसे देते की. हो, पन्नास किलो होय.
तिळगुळ घ्या गोड बोला. गोड गोड जेवण आहे आज मकर संक्रांतीचं. संक्रांतीचं जेवण बनवलं आहे गोड पुरणपोळी. या जेवायला. कडाची आमटी, दूध, भात, भजे, पापड आणि पुरणपोळी.